नमस्कार मी पूनम गिड्डे आपण आहात स्टार माय मराठी न्यूज आपली बोली आपली भाषा समध्यांना इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलदारी मंडळीला माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंत करणं पूर्वक आभार मानतो आणि मला भावनं सांगितलं की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिली सव नाही बोलायची मी बोलिल आंधळीला येऊन बोलन तर भाऊ ही लोक जी आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आले तीन दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन मुख्यमंत्री साहेब होत देवाच पडळकर होत जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय तर आता ह्या जनतेच काय करायचं ही जनता अडचणी आहे आणि मला जी ती ती म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे तिथं वर्ष दीड वर्ष आहेत अडीच वर्षे राहतील तू परत कुणाच्या जा दारात जातील ह्याला उत्तर भाऊ तुम्ही देव लागणार ला आहे आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या की एवढं विसरू नका आणि मी काही लेख बोलण्यासारखं का काय मी अशिक्षित वर्ग आहे शेतकऱ्याचा वर्ग आहे माझं वडील मेंढ्रा के आणि ही माझ्या अज्ञान अजून सोडलेलं उद्देश एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबात आलतो मी बेंगलोर लावतो दुकानदारी करत होतो ही मला जरा आवडलं साहेबांचं क्षेत्र म्हणून मी दुकानदारी सोडली ला मी सांगोल्यात आलो हाटील धंदा केला हाटील धंद्यातनं राहिलो मी प्रमाणिकपणे आबासाहेबाचं काम केलंय मी चार पाच इलेक्शन लढवलेली होती तर पर मी परमानेंट राहिले बी राहिले परमानेंट राहिले भाऊ मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या दादा कसं मांडलेलं जेव्हा भाऊ कशी मांडली तुमच्या कशी मांडली ही सांगून मी केलंय मी काही कधी खोटं बोलत नाही कोणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडनं काय घ्यायचं तर आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही जस तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची जबाबदारी तुमची आहे खासदार म्हणून जरी पडला तर निवडून आणतो जरा टाईम त्या तालुक्यात तुम्हाला समजा तालुका लीड द्यायची जबाबदारी माझी मी तुम्हाला निश्चित की तुम्ही काय तुम्हाला बाकीचं मागत कारण आमच्या नदर किंवा तुम्ही नित्य वाकड्या नजरून बघितलं तर माझं पोट भरते आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जय भाऊकडं जातो सारखं माझं काय किती काम असते मी जातो तर भाऊला बी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब रस्त शेतकऱ्यांना कुणाचं रस्ते आहेत कुणाचं डी पी आहे कुणाचे भांडणं असते मी ह्या संदर्भ पोलिस स्टेशनचं काम असेल हीच मी भाऊला त्रास देतो भाऊ आता दुसरी म्हणते ती कडी पत्ता टिकला फिकू दे मला काही फरक पडत नाही मला कोणाची काही घे मला कोणावर टीकाटिक करायची नाही पर भाऊ मी काय काय मला शब्द दिलेला आहे जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो तर मी दिलेला शब्द पाळणार यातला बोरगा मी तुम्हाला फसून राहिला नाही तर मला जी माझ्या घराचा रस्त बंद केले आता त्यांची दार बंद झाले ती पण आम्ही काम करून आलोय तिथं आम्ही तिथं साहेबाने दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला आहे ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही तर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेलं आहे तुम्ही आशिक मुझे मुझे <laughs> मी अशिक्षित मानून चार तुकडं झालेत पाया कुस्ती धरणार सांगा चार पोरा मी काय काय करणार आता तीन पैलवान माझ्या मागे लागले असू द्या भाऊ तर मला कुणाच्या दारात घेऊन बांधव काय उद्योग माझी विनंती आहे दादा तुम्हाला द्या आणि काय तुम्ही विचार करा दादा मी काय बोलणार नाही मी दिलेला शब्द जरूर पाळेल एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका